माणसाच्या स्वभावापेक्षा नद्या आणि पर्वत सहज बदलले जातात, तर माणसाचा स्वभाव कधीही बदलत नाही. त्याला तेजी दिसताना प्रॉफिट दिसतो, मंदी दिसताना त्यांना लॉस दिसत असतो आणि हे सगळ्या गोष्टी आपल्याला कॅन्डलवरनं आपल्याला कळतात. तर आपल्याला व्हिज्युअली 3 डायमेन्शनल पिक्चर मिळतं कॅन्डलस्टिकचं. आणि कॅन्डल्स म्हणजे खूपच लांब शॅडो असेल, जर का लोअर शॅडो असेल, मंदी करणारे लोक मार्केटला खाली ठेवू शकत नाहीत. अशा वेळी काय तर बुल्स पूर्णपणे कॉन्फिडंट होतात आणि त्यामुळे काय होतंय तर जे बियर्स आहेत ते काय विचार करतात ते सांगू शकता तुम्ही, तर ते निश्चितच नर्वस असू शकतील त्यांच्या पोझिशनबद्दल. आणि हे सगळं एका कॅन्डल लाईनच्या फक्त आपण पाहण्याने आपण विचार करू शकतो की कॅन्डल कुठं क्लोज होते किंवा त्याची शॅडोची लेंथ काय आहे किंवा रिअल बॉडीची लेंथ काय आहे. मार्केटचं इमोशन गेज करण्यासाठी त्याची सायकोलॉजी, इन्व्हेस्टरची सायकोलॉजी म्हणजे क्लोज कुठं झाला पाहिजे किंवा नाही झाला पाहिजे किंवा त्या ट्रेडरची इन्व्हेस्टरची मानसिकताबद्दल आपल्याला काय सांगता येईल, तर एक पिक्चर म्हणजे एका चित्राच्या साह्याने आपल्याला ह्या इन्व्हेस्टर आणि ट्रेडर्सची जी सायकोलॉजी आहे ती चेंज होते किंवा नाही होते हे सगळं आपल्याला तिथे कळतंय की इन्व्हेस्टर तिथे वर खरेदी करून मार्केटला घेऊन जातोय किंवा नाही घेऊन जातोय. ट्रेडर्सची पोझिशन त्यानुसार चेंज होत असते, इन्व्हेस्टरच्या दिशेला ते ट्रेड करत असतात. मार्केटमध्ये चिंता असू शकते किंवा उत्साह असू शकतो, तणाव असू शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टी मार्केट न्यूजमुळे होतात. तर मार्केट न्यूज जास्त आपल्याला महत्त्वाची नाही आहे, तर त्यामुळे जे मार्केट रिॲक्शन देतं ती रिॲक्शन आपल्याला जास्त महत्त्वाची आहे. सेशनच्या शेवटी जे काय होतं ते जास्त महत्त्वाचं आहे. जर का मार्केट सेशनच्या एंडला जर का समजा मार्केट न्यूजमुळे जर का खाली ओपन झालं, पण सेशनच्या शेवटी शेवटी जर का ते खाली राहत नसेल आणि जर का मार्केट ओपनिंग खाली झालेली आहे न्यूजमुळे एखाद्या, आणि जर का ते ट्रेडिंगच्या शेवटी शेवटी म्हणजे त्या सेशनच्या शेवटी शेवटी जर का वरती जाऊन क्लोज झालं तर इन्व्हेस्टरची मानसिकता काय सांगते? जर का बॅड न्यूजवरती जर का मार्केट खाली राहत नाहीये, म्हणजे खाली क्लोज होत नाहीये, तर काय होईल? जर का मार्केटमध्ये चांगली न्यूज येईल तर बाजाराचे मनामध्ये काय चाललंय हे तुम्ही काय म्हणजे बाजाराच्या हेल्थबद्दल तिथे काय आपल्याला मिळतंय, तर बाजाराची चांगली हेल्थ आहे, मार्केट काय करतंय तर इथे वाईट बातमीला पचवत आहे आणि पचवून डायजेस्ट करून मार्केट वरती चाललं आहे, म्हणजे ती न्यूज पचवली गेलेली आहे आणि आता त्या न्यूजचा काही असर झालेला नाही मार्केटवरती, मार्केट वरती जाऊन क्लोज झाले. सुरुवातीला जर त्या न्यूजचा असर झाला की मार्केट खाली ओपन झालं, पण क्लोजिंगच्या शेवटी शेवटी ती न्यूज पूर्णपणे फेक असेल किंवा तिचं काही प्रभाव त्या स्टॉकवरती पडलेला नाहीये, असा आपण विचार करू शकतो. तर इथे उर्जित पटेल यांनी RBIचे गव्हर्नर असताना 11 डिसेंबर 2018 रोजी त्यांनी रिझाईन केलं होतं आणि मार्केट त्यानंतर काय झालं, खाली ओपन झालं आणि नंतर जाऊन वरती क्लोज झालं. तर जर का मार्केट वाईट बातमीवरती बाजारभाव कमी होत नाहीये तर काय होईल? ज्यावेळी बातमी चांगली येईल निश्चितच भाव वाढतील. तर निश्चितच मार्केटची हेल्थ चांगली आहे आणि ह्या न्यूजचा त्याच्यावरती काही परिणाम होणार नाही. तर ट्रेडिंगची आव्हाने जी आपल्याला त्रास देतात, तर खूप उशिरा ट्रेडमध्ये प्रवेश करणे, ट्रेडमधून कधी बाहेर पडायचे हे आपल्याला माहिती नसतं, ट्रेडिंग कॅपिटलचे संरक्षण कसे करायचे, तर कॅन्डलचे सिग्नल पटकन कसे ओळखायचे, अनालिसिससह पॅरालिसिस हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे ट्रेडर्सचा की त्यांना अनालिसिस जमतंय पण ते प्रत्येक सिग्नल प्रत्येक इंडिकेटर लावून बघतात. RSI काय सांगतोय, ट्रेड लाईन काय सांगते, स्टोकास्टिक काय सांगताय, मुव्हिंग ॲव्हरेजेस काय सांगताय, कॅन्डल काय सांगते. एकाच टायमाला हे सिग्नल्स वेगवेगळे मिळू शकतात. MACD वेगळे सिग्नल देऊ शकते, RSI वेगळं सिग्नल देऊ शकते, ट्रेड लाईन वेगळं सिग्नल देऊ शकते, कॅन्डल वेगळे सिग्नल देऊ शकते. तर ह्या अनालिसिस करताना आपल्याला पॅरालिसिस व्हायला नाही पाहिजे. योग्य प्रकारे कॅन्डलस्टिक कशा पद्धतीने आपण वापरू शकतो हे आपण इथं शिकणार आहे. ट्रिगर कधी खेचायचा, कधी मला ट्रेडमध्ये एंट्री करायची आहे की कधी मला बाजूला उभं राहायचं आहे, आणि ट्रिगर खेचण्यात आत्मविश्वासाचा अभाव. जर का तुम्हाला तुमच्या नॉलेजवरती आणि मार्केट भावनिक गोष्टींवरती तुम्हाला जर का कॉन्फिडन्स असेल तर तुम्हाला ट्रिगर खेचण्यामध्ये आत्मविश्वासाचा अभाव कधीच येणार नाही. जे माझं ध्येय काय आहे तर आपल्या ट्रेडिंग आव्हानावरती मात करण्यात आपली मदत करणे आहे आणि मी ते कसं करणार आहे कॅन्डलच्या प्रकाशासह. तर कॅन्डल्सचे फायदे काय काय आहेत आपण ते पाहणार आहे. समजण्यास अत्यंत सोपे आहेत. आपण व्हिज्युअली आपण लगेच सांगू शकतो की वरती क्लोज झालंय किंवा मार्केट कुठं ओपन झालेलं आहे, त्याच्यावरती आधारित त्या न्यूजचा काही प्रभाव पडलाय किंवा नाही पडला. जर का मार्केट वरती क्लोज होत असेल किंवा खाली क्लोज होत असेल तर त्या न्यूजचा प्रभाव पडलाय किंवा नाही हे आपल्याला लगेच कळतं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी कुठल्या डायरेक्शनमध्ये जात आहे मार्केट ते त्याच्यावरनं पण आपण समजू शकतो. पटकन आपण मार्केटमधील बदल ओळखू शकतो. सर्वात प्रथम सुरक्षितता, सेफ्टी फर्स्ट ट्रेडिंग आपण करणार आहे. पूर्व आणि पश्चिम माहिती म्हणजे कॅन्डल्स आणि इंडिकेटर्स आपल्या मार्केटबद्दल आपल्याला काय माहिती देतात ते आपण लगेच ओळखू शकतो कॅन्डलच्या मदतीने. सर्व बाजार आपण ट्रेड करू शकतो, जगातील कुठलाही बाजार राहू द्या आणि कुठल्याही टाइम फ्रेममध्ये आपण तिथे ट्रेड करू शकतो आणि विश्लेषणाला गती देते. जर का आपण फंडामेंटल अनालिसिस केलं तर एका स्टॉकचं 15-15 पानांचा आपल्याला बॅलन्स शीट वाचायला लागेल, त्याच्यानंतर मग त्याच्यावरती आधारित त्याचं इंट्रिन्सिक व्हॅल्यू काढायला लागेल आणि नंतर त्या हिशोबाने आपण तिथे ते ट्रेडसाठी जाऊ शकतो. तर प्रत्येक कंपनी, आता हजारो कंपनी आहेत, हजारो कंपन्यांचं बॅलन्स शीट वाचायला आपल्याला काही वेळ नाही, पण अनालिसिस करण्यासाठी आपल्याला वेळ लागतो. तर अशी कुठली तरी गोष्ट पाहिजे की आपल्याला पटकन विश्लेषणाला गती देऊ शकते आणि ती गती आपल्याला कॅन्डल्स पुरवते आणि लगेच आपण एखादे स्टॉकमध्ये एंट्री करायची किंवा एक्झिट करायचं आहे, किंवा इथे आता बायर्सची ताकद किती आहे, किंवा आता भविष्यामध्ये त्या न्यूजनुसार ह्या स्टॉकचं काय होणार, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे कॅन्डल्समुळे समजतात. कॅन्डल्स सगळ्यात पहिलं आपल्याला सेफ्टी प्रदान करतात. उंच झाडांसाठी खोलवर मुळांची आवश्यकता असते. जर का आपल्या पैशाचं झाड आपल्याला मोठं करायचं असेल तर आपल्याला नॉलेज पण त्या पद्धतीने वाढवायला लागेल आणि ते इम्प्लिमेंट सुद्धा करायला लागेल. तर आपण या सेशनमध्ये काय काय पाहिलं, तर कॅन्डल्सची लोकप्रियता पाहिली, कॅन्डल्स लोकप्रिय का आहेत, कॅन्डल्सची शारीरिक रचना, ओपनिंग, क्लोजिंग, त्याच्यानंतर रिअल बॉडीची साईजनुसार, त्याच्यानंतर शॅडोची साईज वगैरे. तर कॅन्डल्सची आणि मार्केटची सायकोलॉजी आपल्याला इथे समजायला मिळते त्यामुळे. आणि कॅन्डल्सचे फायदे पाहिले, कॅन्डल्स साधन आहे, ट्रेडिंग सिस्टीम नाही. कॅन्डल्स वरती आपण काय सांगू शकतो की कोण खरेदी करतंय, पण उद्या काय होणार आहे ते आपण प्रेडिक्ट नाही करू शकत. पण त्या ठिकाणी आपण कुठे खरेदी करू शकतो ते आपण प्रेडिक्ट करू शकतो. फक्त कॅन्डलच्या वरती आधारित आपण ट्रेड करायला नाही पाहिजे. सगळ्या सिस्टीम म्हणजे त्यात आपण मनी मॅनेजमेंट पण आलं, इंडिकेटर्स वगैरे वगैरे, तुम्ही कुठलाही इंडिकेटर वापरत असाल, ट्रेड लाईन, मुव्हिंग ॲव्हरेज, कुठलं काही, तर ते आपण वापरायला पाहिजे. त्याच्यानंतर ट्रेड मॅनेजमेंट म्हणजे तिथे ट्रेड कशा पद्धतीने मॅनेज केला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी तिथं आधारित पाहिजे.